महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष आरिफ नसीम खान यांनी सध्याच्या स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमधील राजकीय वातावरणावर जोरदार टीका करताना राज्यातील ट्रिपल इंजिन सरकारवर गंभीर आरोप केले. त्यांनी सांगितले की राज्यात निवडणुका होत असताना सत्ताधारी तिन्ही इंजिन एकमेकांवर टीका करण्यात आणि भ्रमित करणाऱ्या घोषणा करण्यात गुंतले आहेत. कोणी लक्ष्मी दर्शनची भाषा करत आहे, तर कोणी तिजोरीची चाबी माझ्या खिशात असल्याचे दावे करून जनतेचं लक्ष मूळ प्रश्नांवरून दूर नेत आहेत. पण राज्यातील प्रत्यक्ष समस्या, जसं शेतकऱ्यांचं नुकसान, शेतीमालाला न मिळणारा योग्य भाव, प्रलंबित मदत, यावर एकही मंत्री किंवा नेता बोलताना दिसत नाही, अशी खंत त्यांनी व्यक्त केली.
राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका सुरू आहे आणि शेवटच्या टप्प्यामध्ये प्रचार फेरी होत आहे आणि मी विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र दौऱ्यावर आहे. परंतु ज्या प्रकारे आज या राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका होत आहे, ट्रिपल इंजन सरकारचे तिन्ही इंजन ज्या प्रकारे प्रचार प्रसार करत आहेत, एकमेकावर टीका करत आहेत, कोणी लक्ष्मी दर्शनची गोष्टी करतोय तर कोणी तिजोरीच्या चाबी माझा खिशात आहे अशी गोष्ट करतोय. अशा प्रकारच्या ह्या राज्यामध्ये, हा राज छत्रपती शाहू फुले आंबेडकरची विचारधाराचा हा राज्य आहे. ह्या राज्यामध्ये निवडणुकाच्या प्रचारात अशा प्रकारच्या वक्तव्य दुर्दैव आहे आणि राज्याची जी समस्या आहे त्याच्यावर कोणी चर्चा करायला तयार नाही. शेतकऱ्यांचं जे मागचा या पावसामुळे जे नुकसान झालेलं आहे ते नुकसान भरपाई लोकांना मिळत नाही आहे. शेतीमालाचा भाव लोकांना ही सरकार द्यायला तयार नाही आहे. उलट बाकीच्या जे त्यांनी पुढच्या गेल्या विधानसभाच्या निवडणुकामध्ये जे आश्वासन दिला होता लाडकी बहिणीच्या नावाखाली मदत करण्याचा, 2100 रुपये कुठे आहेत त्याच्यावर बोलायला तयार नाही आहेत. तर अशा प्रकारच्या जो आज हा सरकार भारतीय जनता पक्ष युतीची जी सरकार आहे, वेगवेगळे जे आज निवडणुका लढत आहे, ह्यांच्यामध्ये एकी किती आहे, ह्यांचा उद्देश काय आहे, या सर्वांचा उद्देश फक्त सत्ता कसा काबीज करायचा तोच उद्देश घेऊन हे सगळे सोबत आलेले आहेत आणि काम करत आहेत. राज्याची जनताची चिंता यांना अजिबात नाही आहे. आज आरक्षणसुद्धा धोक्यात आलेलं आहे या राज्यामध्ये. मागासवर्गीय समाजाच्या, OBC समाजाच्या आरक्षणाबद्दल आपण बोलायला गेलो तर हीच सरकार जी आज सध्या सरकार आहे, ही सरकार जेव्हा राज्यामध्ये काँग्रेस महाविकास आघाडीची सरकार होती अशीच परिस्थिती निर्माण झाली होती. हेच लोक, हेच नेते मागणी करत होते. भारतीय जनता पक्षाचे नेते त्यावेळी सांगत होते की जे इम्पिरियल डाटा आहे, जर डाटा व्यवस्थित दिला तर हे सगळे होऊ शकतोय. तो आता का होत नाहीये? केंद्रामध्ये यांची सरकार आहे, राज्यामध्ये ट्रिपल इंजिनची सरकार आहे. आज ह्या ओबीसी आरक्षण असो किंवा आणि काँग्रेसची नेहमीची भूमिका राहिलेली आहे की जेवढी जिसकी जितनी भागीदारी उतनी उसकी हिस्सेदारी. म्हणून काँग्रेस पक्षाने आणि काँग्रेस राहुल गांधीजींनी स्पष्टपणे या देशामध्ये मागणी केलेली आहे की जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे आणि ज्या जनगणनाप्रमाणे जे जे जाती ज्या ज्या टक्केवारी ज्या ज्या राज्यामध्ये असेल त्या अनुषंगाने त्यांना शासकीय, निमशासकीय आणि राजकीय आरक्षण त्यांना मिळाला पाहिजे आणि तो मत काँग्रेसचा आहे.
भाजप महायुतीतील पक्ष स्वतंत्रपणे निवडणुका लढत असताना त्यांच्या उद्देशात केवळ सत्ता हस्तगत करण्याची लालसा दिसत असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्याची चिंता, जनतेच्या गरजा, शेतकऱ्यांच्या समस्या या कोणत्याही गोष्टीचा त्यात संबंध नाही. फक्त सत्ता काबीज करणं हेच त्यांचं ध्येय झालं आहे, असा आरोप त्यांनी केला. काँग्रेस पक्षाची भूमिका अधोरेखित करत त्यांनी सांगितले की राहुल गांधी यांनी स्पष्टपणे मांडलं आहे की जिसकी जितनी भागीदारी उसकी उतनी हिस्सेदारी. जातीय जनगणना होऊन प्रत्येक जातीची संख्या, टक्केवारी स्पष्ट झाली पाहिजे आणि त्यानुसार शासकीय, निमशासकीय तसंच राजकीय आरक्षण दिलं गेलं पाहिजे, ही काँग्रेसची भूमिका असून ओबीसी समाजाच्या हक्काच्या बाजूने आम्ही ठाम आहोत, असं ते म्हणाले.
कांग्रेस पार्टी और राहुल गांधी जी, हमारे कांग्रेस के अध्यक्ष खड़गे जी और पूरे कांग्रेस के हम सब नेता यही तो लड़ाई लड़ रहे हैं कि आज एसआईआर के नाम पर, एसआईआर के नाम पर जिस तरह से वोट चोरी की जा रही है, एक जगह के लोगों का नाम दूसरी जगह पे बार बार डाला जा रहा है और एक विशेष समाज के लोगों का वोट काटा जा रहा है, इसका विरोध है. जो गलत तरीके से चुनाव आयोग का जो मिसयूज किया जा रहा है, चुनाव आयोग का भारतीय जनता पार्टी की सरकार इस्तेमाल जो कर रही है, उसका विरोध हम लोग कर रहे हैं. आज देश में वोटर मतदाताओं की वोट अगर चोरी होगी तो देश का संविधान कैसे बचेगा, देश का लोकतंत्र कैसे बचेगा? वो लड़ाई कांग्रेस पार्टी लड़ रही है और सबको इसमें साथ देना चाहिए. देखिए, सवाल हिंदू मुस्लिम कैंडिडेट का नहीं है, आज सवाल है इस देश को बचाने का, देश के संविधान को बचाने का, देश के लोकतंत्र को, लोकशाही को बचाने का. हम सब की हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, ओबीसी, दलित सभी समाज की जिम्मेदारी बनती है कि सब एकजुट होकर भारतीय जनता पार्टी इस देश में आरएसएस का, संघ का एजेंडा लागू करके इस देश को कमजोर करना चाहती है, उस देश को बचाने की लड़ाई सबको लड़ना होगा. मैं तो इसके आगे जाकर कहना चाहता हूं कि सन 47 के पहले जिस तरह से राष्ट्रपिता महात्मा गांधी के नेतृत्व में कांग्रेस पार्टी ने इस देश को आज़ादी दिलाने के लिए हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई सबको एक साथ लेकर इस देश को आज़ादी दिलाई थी, दूसरी आज़ादी की लड़ाई आज के इस देश के संविधान को, देश के लोकतंत्र को बचाने की हम सबको मिलकर लड़ना है। ये हमारा कहना है। कांग्रेस पार्टी सभी जात, धर्म, वर्ग और समाज को साथ में लेके चलने वाली पार्टी रही है। देश की आज़ादी की आंदोलन की चाहे लड़ाई हो, देश में चाहे केंद्र की सरकार बने तो सरकार में हिस्सेदारी देने की बात हो, राज्य में सरकार का गठन होता है तो सरकार में हिस्सेदारी देने की बात हो, सभी वर्ग को समान हक और अधिकार मिले, ये कांग्रेस पार्टी की हमेशा से सोच रही है और कांग्रेस पार्टी की विचारधारा सबको साथ लेके चलने की रही है।
लगातार कांग्रेस बैकफुट पे जा रही है, कहाँ गलती हो रही है?
देश में जिस तरह से भ्रष्टाचार का बोलबाला है, सत्ता का दुरुपयोग जिस तरह से हो रहा है, सारी एजेंसियां सरकार की प्रवक्ता बन के काम कर रही हैं, ये उसका नतीजा है। आपने देखा कि पिछले चाहे हरियाणा का चुनाव हो, महाराष्ट्र का विधानसभा का चुनाव हो और पिछले दिनों हुए बिहार के विधानसभा का चुनाव हो, सभी चुनाव में वोट चोरी साफ तौर पर दिखाई दे रही है कि किस तरह से वोट चोरी हो रही है। और वोट चोरी करके और सरकारी संस्थाओं का दुरुपयोग करके, काले धन का उपयोग करके भारतीय जनता पार्टी सभी जगह पे सरकार बना रही है।
यानी विपक्ष कमजोर चल रहा है, ये मान लें हम?
विपक्ष को कमजोर करने की साजिश और कोशिश 2014 से इस देश में सरकारी एजेंसियों के माध्यम से भारतीय जनता पार्टी कर रही है। लेकिन कांग्रेस पार्टी, खास करके कांग्रेस पार्टी और कांग्रेस के नेता हमारे राहुल गांधी जी, जो विरोधी पक्ष के नेता हैं इस देश के, मजबूती से चाहे लोकसभा हो और चाहे लोकसभा के बाहर हो, भारतीय जनता पार्टी को बेनकाब करने का काम हमेशा से कर रहे हैं और मजबूती से लड़ाई लड़ रहे हैं और आगे भी कांग्रेस पार्टी ये लड़ाई लड़ती रहेगी।